तर हा हेल्मेट ज्या subscriber ने जास्तीत जास्त आपले व्हिडिओज पाहिलेत ना, तर त्या subscriber ला हा gift मिळणार आहे.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे आणि हे आयुष्य खूप सुंदर आहे, या जन्मी तर आपल्या दोन्ही डोळ्यांनी पाहायलाच पाहिजे. तर मंडळी, थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की हा स्पेशल असा व्हिडिओ मी का बनवतोय. तर मंडळी, youtube जर्नी सुरू केल्यापासून खूप असे प्रयत्न करून शून्यापासून आता माझे subscriber झालेले आहेत अठरा हजार नऊशे चाळीस, इकडे तुम्ही पाहू शकताय. तर मंडळी, ही जी शून्य ते आता एकोणीस हजार subscriber होतील. तर ही जी जर्नी होती तुम्ही माझ्या व्हिडिओद्वारे संपूर्ण आत्तापर्यंत इत्यंभूत पाहिलेली आहे. तर आपले जे subscriber आपले व्हिडिओ पाहतात तर त्यांच्यासाठी काहीतरी देणं मी सुद्धा लागतो. तर असंच बसलो होतो आणि तेव्हा माझ्या डोक्यात विचार चालू होते, तर काहीतरी आपण करूया. तर डोक्यात विचार आला की माझ्याकडे एक ना नवीन हेल्मेट आहे जो मी घेतला होता सहा महिन्यांआधी, सहा ते आठ महिन्यांआधी, आणि त्याचा फक्त मी एक रिव्ह्यू केला होता की हेल्मेट कसा घ्यायचा, कसा चॉईस करायचा. तेव्हाच तो कॅमेरासमोर आला होता आणि ना मी कुठल्या सिटी राईडमध्ये किंवा लॉंग राईडमध्ये तो वापरलेला आहे. तर माझ्या आत्तापर्यंतच्या प्रवासातले नऊशेहून जास्त व्हिडिओज आपल्या youtube चॅनलवर पोस्ट आहेत. तर त्या पोस्ट केलेल्या व्हिडिओपैकी जास्तीत जास्त व्हिडिओज पाहून त्यावर ज्यांनी कमेंट केलेली आहे, तर माझा विचार असा आहे कसं आहे ना, प्रत्येकजण आपला वेळ, दिवसातला वेळ आपला व्हिडिओज पाहण्यासाठी जर मला देत असेल तर ते माझ्यासाठी खूप लाख मोलाचं आहे. तर मी विचार करतोय त्या लकी subscriber ला हे हेल्मेट मी gift करू, कारण त्याने दिवसभरातील माझ्यासाठी माझा व्हिडिओ पाहण्यासाठी त्याचा दिलेला वेळ हा माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. तर मी आता तुम्हाला हेल्मेट दाखवतो. ढन, अरे ना आलं, क्या बात आहे. तर असं कोरं करकरीत पॅक हेल्मेट आहे आणि हे तुम्ही काही व्हिडिओ आधीसुद्धा पाहिलं असेल. तर हाच तो हेल्मेट आहे, हा मला gift करायचा आहे त्या subscriber ला ज्याने माझे व्हिडिओज पुढे नेण्यासाठी, म्हणजे त्याने त्याचा वेळ देऊन माझे व्हिडिओज पाहण्यासाठी आणि माझ्या youtube जर्नीला थोडासा हातभार लावलेला आहे. तर आता मी हेल्मेट दाखवतो. तर मंडळी, असा काहीसा हा हेल्मेट आहे. तर हा आहे स्टड्स कंपनीचा, I S I आणि डॉट सर्टिफाईड आहे आणि याचं वजन आहे तेराशे पन्नास ग्रॅम. आणि याची एक खासियत अशी आहे की हा हाफ फेससुद्धा होतो. इथे बटन आहे, बटन दाबलं की हा हाफ फेस होतो आणि आतमधली पॅडिंग संपूर्ण नवीन अशी आहे. आणि हा असा काहीसा हेल्मेट आहे आणि याची साईज आहे लार्ज. तर सुंदर असा हेल्मेट आहे. आणि याच्यामध्ये प्लस एक पॉईंट आहे, एक प्लस पॉईंट आहे की याच्यामध्ये ब्लॅक वायझरसुद्धा दिलेला आहे, ब्लॅक सनवायझरसुद्धा याच्यामध्ये आहे, पाहू शकता. तर हे असं बंद चालू होतं. तर हा असा काहीसा हेल्मेट आहे. तर हा हेल्मेट ज्या सबस्क्रायबरने जास्तीत जास्त आपले व्हिडिओज पाहिलेत ना, तर त्या सबस्क्रायबरला हा gift मिळणार आहे. तर ज्या वेळेला आपले वीस हजार subscriber पूर्ण होतील तेव्हा मी त्या कमेंट्स तुम्हाला प्रॉपर अशा प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट्स मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या सबस्क्रायबरचा टोटल काउंट म्हणजे किती व्हिडिओ मागे किती कमेंट्स त्यांनी दिलेले आहेत तो काउंट मी तुम्हाला डिस्प्लेवर सुद्धा दाखवणार आहे. तर ज्या वेळेला वीस हजार subscriber पूर्ण होतील त्यावेळेला तुमच्यापैकी एकाचा हा हेल्मेट होणार आहे आणि माझ्याकडून हे तुमच्यासाठी असलेलं हे gift. तर लवकरात लवकर ज्यांनी आत्तापर्यंत आपले जुने व्हिडिओज पाहिले नसतील की जे मी कर्नाटका राईडपासून गोव्याच्या राईडसुद्धा केल्यात, अयोध्या प्रयागराज त्यासुद्धा केल्यात, कोकणसुद्धा खूप फिरलेलो आहे, बऱ्याच अशा subscriber राईड झालेल्या आहेत आपल्या. तर त्या व्हिडिओज जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्या व्हिडिओज तुम्हाला पाहायच्या आहेत, त्याला सुंदर अशी कमेंट करायची आहे. आणि वीस हजार subscriber झाल्यानंतर प्रत्येक व्हिडिओ मी चेक करणार आहे, माझ्या घरातल्या सगळ्या मंडळींना ते व्हिडिओ चेक करायच्या कामाला लावणार आहे आणि ते स्क्रीनशॉट काढून मी तो प्रॉपर असा एक व्हिडिओ बनवणार जेव्हा आपले वीस हजार subscriber कंप्लीट होतील. त्यानंतर आपण ऑफिशियली व्हिडिओ करून डिक्लेअर करणार आहोत की तो subscriber कोण आहे ते. तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी सुद्धा असू शकते. जर हा आता अठरा हजार नऊशे चाळीस आहेत तर येणाऱ्या काही काळामध्ये म्हणजे आता माझे हजार subscriber कमी आहेत वीस हजार subscriber होण्यासाठी, तर ते कधी होऊ शकतात येणाऱ्या दहा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये किंवा नवीन वर्षात दोन हजार सव्वीसच्या जानेवारीमध्ये सुद्धा. तर तुमच्याकडे आता वेळ आहे. तुम्ही जर माझे जुने व्हिडिओज पाहिले नसतील, जी मी कर्नाटकापासून राईड केलेली आहे, आय बी डब्ल्यूच्या राईड्स केल्या आहेत, त्याच्यानंतर त्यानंतर मी प्रयागराजची राईड केलेली आहे कुंभमेळ्याची, त्याच्यानंतर अयोध्येची सुद्धा सोलो राईड केली होती. तर ते व्हिडिओज जर तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओज पहा आणि त्याला सुंदर अशी कमेंट करा. तर ते व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर ते आपल्या फॅमिलीपर्यंत पोचवायला मदत करा, कारण माझा जो उद्देश आहे आपली सगळी फॅमिली एकत्र यावी आणि माझी subscriber फॅमिली वाढते सुद्धा आहे आणि त्या subscriber फॅमिलीचा भाग तुम्हाला सुद्धा व्हायचा आहे. येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत राईड करायची आहे. फक्त राईड असं नाही, आपल्याला गडकिल्ले सुद्धा आता फिरायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपले व्हिडिओज पाहायचे आहेत आणि जास्तीत जास्त शेअर करायचे आहेत. तर मंडळी हा व्हिडिओ जसाच तुम्ही पाहून पूर्ण व्हाल, त्याच्यानंतर वेळ असेल तर आपले इतर जुने व्हिडिओसुद्धा पहा. सुंदर असे मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जितकं जमेल तितकं ते निसर्ग सौंदर्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर येणाऱ्या काही काळामध्ये हा हेल्मेट तुमच्या स्वाधीन करायची माझी इच्छा आहे आणि तुमच्यापैकी लकी मेंबर कोण असणार आहे ते वीस हजार subscriber कंप्लीट झाल्यानंतर मी डिक्लेअर करणार आहे आणि त्याच्यासाठी एक प्रॉपर असा व्हिडिओसुद्धा बनवणार आहे आणि किती जणांनी कमेंट केली आहे त्याची शॉर्टलिस्ट करणार, त्याच्यामधून आपण तो व्यक्ती निवडणार आहोत. आणि दुसरं म्हणजे हा जेव्हा हेल्मेट जर तो व्यक्ती माझ्या नियरबाय कुठे राहणारा असेल इन बिटवीन चाळीस ते पन्नास किलोमीटर, तर मी स्वतः जाऊन त्यांना देण्याचा प्रयत्न करेन आणि त्याचा एक आपण सेपरेट ब्लॉगसुद्धा आपण बनवू. तर ही कॉन्टेस्ट म्हणता नाही येणार किंवा एक गिव अवेसुद्धा म्हणता नाही येणार, कारण हे मला त्यांना द्यायचं आहे ना जे माझ्या आवडीने व्हिडिओज बघतात आणि स्वतःहून मनापासून त्यांच्या मनातल्या भावना या कमेंटद्वारे व्यक्त करतात, तर त्यांच्यापर्यंत हा मला पोचवायचा आहे. आणि सुंदर असा नवा कोरा करकरीत असा हेल्मेट आहे, जरासुद्धा न वापरलेला स्क्रॅचलेस आहे आणि या हेल्मेटच्या सुद्धा नशिबात असेल की माझ्या डोक्यात नाही पण माझ्या subscriber च्या डोक्यात बसून बसून म्हणजे <laughs> डोक्यात घालून सुंदर अशा राईड्स कराव्यात. तर चला मंडळी, फायनली घेतो या व्हिडिओमधून तुमचा रामराम. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओनंतर आपले जर जे जुने व्हिडिओ पाहिले नसतील ते जुने व्हिडिओ पहा आणि लवकरात लवकर आपल्या subscriber फॅमिलीचा काउंट हा वीस हजार टप्प्याच्या पुढे जायला मला मदत करा. तर वीस हजार subscriber होतील. सुंदर असा प्रवास गेल्या तीन चार वर्षांपासून मी खूप मेहनत करतोय, तर आतापर्यंत इथे येऊन पोचलोय. आणखी बरीच अशी जर्नी, बरेच असे डोंगर गडचढाईसुद्धा करायची आहे, लांब लांब पल्ल्यांची राईडसुद्धा करायची आहे आणि तुमच्यापर्यंत सुंदर असा कॉन्टेंट व्यवस्थित असा मला पोचवायचा आहे, त्यासाठी माझे प्रयत्न आहेत. तर त्यामध्येच हा आलेला विचार मी तुमच्यापर्यंत पोचवलेला आहे. तर याच्यानंतर कसं काय मला सपोर्ट करायचा हा सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तर चला घेऊया फायनली रामराम. आणि मी खूप उत्सुक आहे हा हेल्मेट कोणाच्या डोक्यात जाणार आहे हे पाहण्यासाठी. क्या बात आहे. तर भेटूया अशा दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी मनसोक्त फिरा आणि स्वतःची काळजी घ्या.